नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागा विकत घेण्यास माझी नक्कीच या ठिकाणी मदत होऊ शकते. कोकणामध्ये खास करून तुम्हाला चिपळूण तालुका असेल, लांजा तालुका असेल, संगमेश्वर तालुका असेल किंवा रत्नागिरी राजापूर तालुका असेल किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जागा विकत घेण्यास माझी नक्कीच या ठिकाणी तुम्हाला मदत होऊ शकते. कोणतीही फसवणूक होऊ शकत नाही. पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी तुमच्याशी केला जाईल. डायरेक्टली शेतकऱ्याशी भेटून जागेची कोणतीही जागेची डील असेल तुम्हाला या ठिकाणी फायनल करून घेता येऊ शकते आणि रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी जागा विकत घेता येऊ शकते. त्यासाठी सर्वप्रथम जे लोक ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील त्या लोकांना कृपया करून विनंती आहे की माझा हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेची अपडेट, अशाच नवनवीन जागेची व्हिडिओ या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या तुम्हाला जागा विकत घेता येऊ शकतात. त्या पण कमी बजेटमध्ये, चीप रेटमध्ये या ठिकाणी जागा उपलब्ध करून देण्याचं काम मी या ठिकाणी करत असतो. तर मंडळी, आता आपण या ठिकाणी या जागेच्या संबंधी पूर्ण माहिती या ठिकाणी घेऊया. जमीन पूर्ण ही 40 एकरचा प्लॉट आहे. संपूर्ण प्लॉट मैदानी आहे, सपाट प्लॉट आहे आणि पाठीमागे थोडासा स्लाइडली चढ असा हा प्लॉट आहे. टोटली 40 एकरची जागा, सेपरेट सातबारा आहे, एकच मालक आहे, सिंगल मालक आहे, रिसेल प्लॉट आहे, वर्ग 1ची जमीन आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे आणि मेन महत्त्वाचं म्हणजे डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन आलेलं आहे. पाण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोरवेल खोदावी लागेल. बोरवेल खोदल्यास या ठिकाणी तुम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी मिळू शकतं. म्हणजे लाईट, रोड आणि पाणी या तिन्ही व्यवस्था या ठिकाणी नक्कीच उपलब्ध आहेत. तसेच मंडळी, वाडी वस्तीपासून, लोकवस्तीपासून ही जागा जवळपास आहे. या ठिकाणी या शेतीचा उपयोग तुम्ही बागायत शेतीसाठी करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी काम करण्यासाठी मजूर उपलब्ध होऊ शकतात. आजूबाजूला लोकवस्ती आहे, मराठा समाजाची वस्ती आहे, लोकवस्ती आहे. तिथून तुम्हाला कामगार, शेतीसाठी मजूर या ठिकाणी मिळू शकतात. या जागेमध्ये तुम्ही आंबा बागायत शेती करू शकता, कारण प्लॉटपासून समुद्रकिनारा जवळपास आहे, तसेच खाडीपट्टा जो आहे तो जवळपास आहे. तसेच या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच रेल्वे स्टेशन आहे ते एक 10-12 किलोमीटरच्या अंतरावर आहे. लोकवस्ती जी आहे ती 2-3 किलोमीटरच्या अंतरावर लोकवस्ती आहे आणि पूर्ण मैदानी प्लॉट असल्यामुळं या ठिकाणी डेव्हलपिंग करायलासुद्धा आपल्याला या ठिकाणी जास्त खर्च नाही आहे. पूर्ण लेवल प्लॉट आहे. या प्लॉटचा विचार तुम्ही आंबा बागायत शेतीसाठी नक्कीच करू शकता. या ठिकाणी ब्रेकरच्या साहाय्याने तुम्ही खड्डे मारून त्या ठिकाणी माती उपलब्ध करून या ठिकाणी तुम्ही आंबा बागायत शेती करू शकता. तसेच काजू प्लांटेशन करू शकता. तसेच ॲग्रो टुरिझमसुद्धा या ठिकाणी तुम्ही करू शकता किंवा शेतीविषयी कोणताही व्यवसाय किंवा तुम्हाला मोठ्या प्रमाणात जर तुम्हाला काजू बागायत शेती करायची असेल तीसुद्धा या ठिकाणी करू शकता किंवा मोठ्या प्रमाणात आंबा बागायत शेती करायची असेल, तुम्हाला मोठाच्या मोठा प्लॉट डेव्हलप करायचा असेल तर नक्कीच आजची ही जागा तुमच्यासाठी आहे. आंबा बागेसाठी जर तुम्ही जागा शोधत असाल आणि चीप रेटमध्ये जागा शोधत असाल तर आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. कारण जांबा माती मिक्समध्ये आंबा शेती चांगल्या प्रकारे होते. तसेच समुद्रकिनाऱ्यापासून जवळपास असल्यामुळं या ठिकाणी आंबा शेती चांगली होते. तसेच मंडळी, पूर्ण लेवल प्लॉट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त खर्च येणार नाही आहे डेव्हलपिंगसाठी. तसेच या ठिकाणी तुम्ही एखादं फार्म हाऊस बांधू शकता, विकेंड हाऊस बांधू शकता, शेतघर मोठं मोठं बांधू शकता तुम्ही या ठिकाणी. म्हणजे जागा चांगली आहे, शेतीसाठी उपयोगी जागा आहे. तसेच तुम्हाला जर या ठिकाणी ॲग्रो टुरिझम करायचं असेल तरीसुद्धा ही जागा योग्य आहे आणि चांगला निसर्ग आहे, शुद्ध हवामान आहे या ठिकाणी. कोणतंही आजूबाजूला केमिकल कारखाने नाही आहेत, प्रदूषण नाही आहे आणि इको झोनमध्ये असल्यामुळे या ठिकाणी वातावरण चांगलं आहे, स्वच्छ सुंदर हवा आहे या ठिकाणी, प्युअर ऑक्सिजन या ठिकाणी आहे. तर नक्कीच मंडळी, जागा चांगली आहे, सिंगल मालक आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे. ही जागा तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे आहे. तर मंडळी, अशा प्रकारची जागा तुम्ही बघत असाल, कुठे शोधत असाल तर नक्कीच आजचा प्लॉट तुमच्यासाठी आहे. 40 एकरची जागा आणि पूर्ण शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी कमी आणि रिझनेबल रेटमध्ये या ठिकाणी ती मिळून जाणार आहे. या ठिकाणी ही जागा तुम्हाला 2,70,000 रुपये पर एकर या रेटने ही जागा मिळणार आहे. त्याच्यामुळं रेटसुद्धा या ठिकाणी कमी आहे, रिझनेबल रेट आहे. नक्कीच मंडळी, किमतीमध्ये पण ही जागा स्वस्त आहे, लो बजेटमध्ये आहे आणि मोठाच्या मोठा प्लॉट आहे.
ही जागा तुम्हाला बघायची असेल, घेण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही 1 ते 2 दिवस आधी व्हिजिट बुकिंग करू शकता आणि ही शेतजमीन बघून तुम्ही ही नक्कीच परचेस करू शकता. लो बजेटचा प्लॉट मिळणं क्वचितच असतात. तर नक्कीच मंडळी, चांगली जागा आहे. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही जागा बघा, तुम्हाला आवडली तर डॉक्युमेंट व्हेरीफाय करून ही जागा नक्कीच विकत घेऊ शकता. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला जर माझे जागेची व्हिडिओ आवडत असेल, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण ज्या लोकांना या जागेची गरज आहे ते नक्कीच ही जागा विकत घेऊ शकतात. Thank you, thank you.